नमस्कार, माझं नाव विकास विठ्ठल गोरे आहे. मी मेडसिंग्याचा रहिवासी असून भारतीय जनता पार्टी यांच्याकडून मी पंचायत समिती चिखली गणातून इच्छुक आहे. जर पक्षाने ही मला संधी दिली, मी तर त्या संधीचं सोनं करेन आणि पक्ष घरोघरी पोचवण्याचं पक्षाचं काम केलेलं आहे. मी दहा बारा वर्षापासून दादाचा समर्थक आहे. भारतीय जनता पार्टीचं काम करीत आहे. पक्षाने वेळोवेळी दिलेल्या जबाबदाऱ्या मी पार पाडलेल्या आहेत आणि काय गावातील समस्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जरी दादांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि हे पक्षाचं काम करण्यास संधी दिली तर मी पंचायत समितीमार्फत आरोग्याच्या सेवा असतील, शाळेच्या व्यवस्थापनाच्या, अगर सुशोभीकरणाच्या कामं ही व्यवस्थितपणे पार पाडन. स्मशानभूमी असतील, त्याचे कामं असतील, गावातल्या अडीअडचणी, कुणाच्या श्रावणबाळाच्या योजना, अगर लाडक्या बहिणीची कामं ही केलेली आहेत. आणखीन काय जबाबदारी पडेल ती पार पाडण्याची मी प्रयत्न चालू असते माझा कायम. कायम मी ग्राउंड लेवलवर काम केलेलं आहे. पक्ष वा घरोघरी आपण जाऊन पक्षाचं पक्षाचं आपण ध्येय धोरण ही समजावून सांगितलेलं आहे जनतेला. त्यामुळे दादांनी माझ्यावर विश्वास टाकून मला जर जबाबदारी दिली तर पंचायत समिती चांगल्या पद्धतीने लढवू इच्छितो मी. तरी दादांनी जर मला संधी दिली तर त्या संधीचं सोनं करेन. त्यांचा टाकलेला माझ्यावरचा विश्वास मी कमी होऊ देणार नाही. व्यवस्थित पार पाडेन त्यांनी दिलेली जबाबदारी. आणि बरीच कामे आहेत ते केलेले आहेत, मी जबाबदारी दिलेल्या पक्षाने पार पाडलेले आहेत, एवढं सांगू इच्छितो. आणि दादांनी माझ्यावर विश्वास दाखवावा आणि भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर मला ए बी.